नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला दिवाळी फराळामधील एक सर्वांना आवडणारा पदार्थ बनवून दाखवणार आहे आणि तो पदार्थ म्हणजे चिवडा. बघायला गेलं तर बनवायला अतिशय सोपा हा पदार्थ आहे, पण काही माझ्या मैत्रिणीचा चिवडा शेवटपर्यंत कुरकुरीत राहत नाही, मसाला कुठे लागतो तर कुठे लागत नाही. तर तसं होऊ नये त्यासाठीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज मी तुम्हाला 1 किलोच्या प्रमाणात चिवडा बनवून दाखवणार आहे. हे भाजके पोहे आहेत आणि हे अर्धा अर्धा किलोचे मी 2 पॅकेट घेतलेले आहेत. तर इथे मी एक चाळणी घेतलेली आहे आणि यामध्ये आपल्याला हे पोहे थोडे थोडे टाकून मस्त चाळणीने चाळून पण घ्यायचे आहे आणि निवडून पण घ्यायचे आहे. तर हे बघा, हे पोहे मी इथे सर्व चाळून घेतलेले आहे आणि निवडून पण घेतलेले आहेत. आता आपल्याला गॅसवरती कढाई ठेवून हे पोहे थोडे थोडे करून लो फ्लेमवरती 2 मिनटं आपल्याला हे मस्त असे भाजून घ्यायचे आहे. असे भाजून घेतल्यामुळे आपला जो चिवडा आहे तो शेवटपर्यंत कुरकुरीत राहतो. जास्त हे पोहे आपल्याला भाजायचे नाहीये, हलकेसे आपल्याला हे गरम करून घ्यायचे आहे लो फ्लेमवरती. जर तुम्हाला असे हे पोहे भाजून नसतील घ्यायचे तर तुम्ही 2 ते 3 तास कडकडीत उन्हामध्ये हे पोहे वाळवून घेऊ शकता. आता भाजलेले पोहे आपल्याला एका अशा मोठ्या पातेल्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मोठं भांडं घ्यायचं आहे म्हणजे नंतर आपल्याला सर्व पदार्थ मिक्स करायला बरं पडेल. तर हे बघा, इथे मी सर्व पोहे भाजून घेतलेले आहेत. थंड झाले की हे कुरकुरीत होतात, याला थंड होऊ द्यायचं आहे. 200 ग्रॅमच्या आसपास मी इथे मक्याचा चिवडा घेतलेला आहे. हा पण मी स्वच्छ निवडून आणि चाळून घेतलेला आहे. गॅसवरती मी कढाईमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे आणि त्यामध्ये मक्याचे पोहे आपल्याला हे असे तळून घ्यायचे आहे. तळताना आपलं तेल कडकडीत गरम पाहिजे आणि फुल फ्लेमवरतीच आपल्याला हे मक्याचे पोहे असे तळून घ्यायचे आहे, म्हणजे ते पटकन असे फुलतात. पोहे आपले मस्त तळून झालेले आहे. आता हे मोठ्या झाऱ्यामध्ये आपण काढून घेणार आहोत.
हे ताटामध्ये आपण काढून घेऊया. तर हे बघा, इथे मी सर्व मक्याचे पोहे तळून घेतलेले आहे आणि ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. याच तेलामध्ये इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेंगदाणे कमी जास्त घेऊ शकता. चिवड्यामधले सर्व साहित्य तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त घेऊ शकता. जे तुम्हाला आवडतं ते तुम्ही जास्त यामध्ये टाकू शकता. तर हे शेंगदाणे पण आपल्याला असे मस्त खमंग आणि कुरकुरीत लाल रंग येईपर्यंत मस्त या तेलामध्ये असे तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता किती मस्त आपले शेंगदाणे खमंग असे तळून झालेले आहे. आता हे पण आपण काढून घेऊया. आता इथे एक वाटी खोबरं मी पातळ असे याचे काप करून घेतलेले आहेत. हे पण आपल्याला मस्त लाल रंग येईपर्यंत याच्यामध्ये तळून घ्यायचे आहे. खोबरं तळताना आपल्याला गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. खोबरे पण मस्त लाल रंग येईपर्यंत तळून झालेले आहे. हे पण आपण काढून घेऊया. आता यामध्ये मी अर्धी वाटी इथे काजू घेतलेले आहे. हे काजू पण आपल्याला इथे 1 मिनटं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. म्हणजे हे खाताना खूप टेस्टी लागतात. कच्चे टाकले तर एवढे टेस्टी लागत नाही. काजू पण मस्त इथं तळले गेलेले आहेत. आता हे काजू पण आपण काढून घेऊया. आता इथे मी एक प्लेटभर कढीपत्ता घेतलेला आहे. तो स्वच्छ निवडून आणि धुवून घेतलेला आहे. आता हा कढीपत्ता पण आपल्याला या तेलामध्ये मस्त कुरकुरीत एकदम करून घ्यायचा आहे. कढीपत्ता चिवड्यामध्ये जास्त टाकायचा. कढीपत्त्यामुळे चिवड्याची टेस्ट खूपच वाढते, त्यामुळे कढीपत्ता जास्त टाका आणि मस्त आपण हा कुरकुरीत फ्राय करून घेऊया. तर हे बघा, 2 मिनिटांमध्ये आपला कढीपत्ता मस्त असा फ्राय झालेला आहे. आता हा आपण काढून घेऊया. एक वाटी डाळ्या मी इथं घेतलेल्या आहे, त्या पण आपण या तेलामध्ये टाकूया. डाळ्या आपल्याला जास्त फ्राय करायच्या नाही आहे. अर्धा मिनिटभर याच्यामध्ये फक्त हे करून घ्यायचे आहे तळून आणि काढून घ्यायचे आहे. डाळ्या पण आपल्या फ्राय झालेल्या आहेत, ह्या पण आपण काढूया. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी लसूण मस्त असा कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. लसूण मी असा जाडसर खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला आहे आणि हा आपल्याला फुल फ्लेमवरती मस्त कुरकुरीत फ्राय करायचा आहे. याच्यामध्ये जर पाण्याचा अंश राहिला तर आपला चिवडा नरम पडू शकतो, त्यामुळे हा लसूण याच्यातला पूर्ण पाण्याचा अंश कमी होऊ द्यायचा आहे आणि मस्त फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता इथे लसणाचा रंग एकदम चेंज झालेला आहे आणि बुडबुडे पण कमी झालेले आहे. आता हा आपण लसूण प्लेटमध्ये काढून घेऊया.
आता आपल्याला या तेलामध्ये मिरच्या मस्त कुरकुरीत फ्राय करून घ्यायच्या आहे. इथे मी 10 ते 15 मिरच्या घेतलेल्या आहे आणि त्याचे असे बारीक काप करून घेतलेले आहे. मिरच्या पण आपल्याला मस्त लसणासारख्याच कुरकुरीत करून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, मिरच्या पण मस्त कुरकुरीत झालेल्या आहे. ह्या पण आपण काढून घेऊया. तर हे बघा, इथे मी सर्व पदार्थ तळून घेतलेले आहे आणि एका ताटामध्ये वेगळे हे काढलेले आहे. आता आपण चिवड्याचा मसाला बनवून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे 2 चमचे बडीशेप घेतलेली आहे. याचसोबत 2 चमचे आपल्याला यामध्ये जिरे घ्यायचे आहेत. आता यामध्ये 1 मोठा चमचा आपण हळद टाकणार आहोत. 2 मोठे चमचे मिरची पावडर टाकूया. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 2 चमचे मीठ टाकूया. मीठ पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आता हे आपण सर्व मिक्सरला फिरून बारीक याची पावडर करून घेणार आहोत. तर मी मिक्सरमध्ये फिरून हा मसाला तयार करून घेतलेला आहे. मस्त आपला घरगुती मसाला इथे तयार झालेला आहे. हे बघा, अशा प्रकारे. तुमच्याकडे जर रेडीमेड आणलेला असेल तर तो पण तुम्ही या चिवड्यासाठी वापरू शकता. आता हे उरलेलं जे तेल आहे ते मी चाळणीने गाळून घेतलेलं आहे आणि त्याच तेलामध्ये आपल्याला हा मसाला फ्राय करायचा आहे. तेल गरम करून घ्यायचं आणि गॅस बंद करून टाकायचा आहे आणि नंतर मग हा मसाला 2 मिनिटभर याच्यामध्ये मस्त असा फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे मसाला आपला जळणार नाही. गॅस बंद करूनच ही प्रोसेस करायची आहे. आता गरम असतानाच आपल्याला हा मसाला या पोह्यांवरती असा सर्व बाजूने टाकून घ्यायचा आहे आणि हा मसाला मस्त आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. गरम असल्यामुळे आपण आधी हा झाऱ्याने मिक्स करून घेऊया आणि मग थंड झाल्यावर हाताने मिक्स करूया. असं सर्व बाजूने आपण हा मिक्स करून घेऊया. फ्रेंड्स, जेव्हा पण तुम्ही चिवडा बनवाल तेव्हा ह्याच पद्धतीने बनवायचा आहे. आधी पोह्यांवरती मसाला गरम केलेला तो टाकायचा आहे आणि मग तळलेलं सर्व साहित्य यामध्ये मिक्स करायचं आहे. असं केल्याने काय होईल, जर आपण आधी तळलेले साहित्य यामध्ये टाकले आणि त्यावरती मसाला टाकला तर तो मसाला तळलेल्या साहित्याला असा लटकून राहतो, कुठे लागतो कुठे नाही लागत. त्यामुळे आधी मसाला पोह्यांवरती टाकायचा आहे आणि अशा प्रकारे आपण हा मसाला सर्व पोह्यांना लावून घेतलेला आहे.
फ्रेंड्स, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, असे काही माझे मित्रमैत्रिणी आहेत जे व्हिडिओ शेवटपर्यंत बघतात पण व्हिडिओला लाईक करायचं विसरतात, तर प्लीज आठवणीने व्हिडिओला लाईक करत जा. तर हे बघा, अशा प्रकारे मी सर्व चिवडा मसाल्याला असा मिक्स करून घेतलेला आहे, मसाला आणि चिवडा. आता आपण यामध्ये सर्व जे तळलेले पदार्थ आहे ते ह्या चिवड्यामध्ये सर्व टाकून घ्यायचे आहे. फ्रेंड्स, या पद्धतीने जर तुम्ही चिवडा बनवला तर तुमचा चिवडा शेवटपर्यंत कुरकुरीत राहील, अजिबात नरम पडणार नाही. तर हे बघा, इथे मी सर्व साहित्य यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे पण आपल्याला यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, आता जरी तुम्हाला या चिवड्याचा रंग थोडा फिकट वाटत असेल पण नंतर या चिवड्याला खूप मस्त रंग येतो थंड झाल्यावरती. आता आपण यामध्ये सर्वात शेवटी इथे मी 7 ते 8 चमचे पिठी साखर घेतलेली आहे. ही पिठी साखर आपल्याला यामध्ये सर्व टाकून घ्यायची आहे आणि सर्व चिवड्याला व्यवस्थित अशी ही आपल्याला लावून घ्यायची आहे. पिठी साखर टाकल्यामुळे आपल्या चिवड्याला मस्त गोड, खारट, तिखट मस्त टेस्ट येते. तेव्हा पिठी साखर ही नक्की टाकायची आहे चिवड्यामध्ये. तर हे बघा, मस्त खमंग कुरकुरीत चिवडा आपला इथं मस्त तयार झालेला आहे. दिवाळीच्या पदार्थामध्ये सर्वात जास्त प्रमाणात बनवला जाणारा हा चिवडा तुम्ही पण या पद्धतीने स्टेप बाय स्टेप बनवा, म्हणजे तुमचा पण चिवडा अगदी महिनाभर कुरकुरीत राहील, नरम पडणार नाही. हवाबंद डब्यामध्ये हा मस्त पॅक करून ठेवा, महिनाभर हा असाच कुरकुरीत राहील. याला ओलसर हात लावायचे नाही, खायला घेताना तो प्लेटनीच घ्यायचा आहे. तर आजची ही दिवाळी विशेष चिवडा रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.